तुमच्या स्वप्नातलं घर साकार करणारं संगमनेर शहरातील एक विश्वासाचं नाव म्हणजेच जयभद्रा बिल्डर्स जयभद्रा बिल्डर्स घेऊन आलेत संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच गोल्डन सिटीमध्ये अत्याधुनिक सुविधा संपन्न आणि अत्यंत आकर्षक नवीन प्रोजेक्ट ज्यामध्ये वन टू थ्री आणि फोर बीएचके फ्लॅट्स प्रशस्त आणि सुंदर फ्लॅट्स ट्वेंटी फोर बाय सेव्हन सुरक्षा व्यवस्था सुंदर लँडस्केप गार्डन इव्हेंट हॉल आणि पार्टी लॉन मुलांसाठी खेळाची जागा म्हणजेच गार्डन जिम आणि योगा हॉल संपूर्ण परिसरात सीसीटीव्ही सोलर सिस्टमवरील लिफ्ट विथ बॅटरी बॅकअप प्रशस्त पार्किंग आणि वॉकिंग ट्रॅक विश्वास गुणवत्ता आणि वेळेवर बांधकाम यांचा मिलाफ म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स संपर्क एक्क्याण्णव तीस सातशे अकरा आठशे अकरा शनिवारी चार ऑक्टोबरला श्रीरामपूर येथील दोन तरुणांनी लोणी परिसरामध्ये येऊन एका कॉलेजमध्ये शिक्षण घेत असलेल्या मुलींची टिंगल टवाळी करण्याच्या उद्देशानं एक व्हिडिओ तयार करून तो इन्स्टाग्रामवर अपलोड केला या प्रकरणी त्यांच्यावर लोणी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला आहे व्हिडिओमध्ये हे दोनही तरुण श्रीरामपूरवरून लोणी येथे केवळ मुलींची छेड काढण्यासाठी आल्याचं परस्परांशी बोलत होते तर या व्हिडिओवरून त्यांचा उद्देश केवळ गैरवर्तन करणं आणि मुलींची छेडछाड करणं हा असल्याचं स्पष्ट झालं पोलिसांनी स्वतः फिर्यादी होऊन गुन्हा दाखल केला या घटनेची गंभीर दखल घेत पोलिसांनी तातडीनं या दोनही तरुणांचा शोध घेऊन त्यांना ताब्यात घेतलं आहे चौकशी दरम्यान त्यांची नावं शाहिद हुसेन शेख आणि सात हशम सय्यद राहणार श्रीरामपूर अशी निष्पन्न झाली आहेत पोलिसांनी स्वतः फिर्यादी होऊन या दोनही आरोपींवर लोणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे या कारवाईदरम्यान पोलिसांनी आरोपींचे मोबाईल तसेच गुन्ह्यात वापरलेली दुचाकीदेखील जप्त केली आहे गुन्हा दाखल झाल्यावर दोनही आरोपींनी आपल्या बेकायदेशीर वर्तनाबद्दल माफी मागितल्याचा व्हिडिओ प्रसारित केला गेला मेरा नाम शाहिद शेख है और शनिवार के दिन छुट्टी होने की वजह से हम लोग लोनी में घूमने के लिए गए थे और वहाँ पर लड़कियाँ रास्ते से आ जा रही थी तो हम लोग ने वीडियो शूट करते वक्त उनके ऊपर गलत कमेंट किया तो उसकी वजह से हमारे ऊपर गुना दाखिल हुआ है और वो वीडियो हमने इंस्टाग्राम पर अपलोड किया तो हमारे ऊपर गुना दाखिल हुआ है तो आप लोग ये चीज़ ना करें आपके ऊपर भी गुना दाखिल हो सकता है मेरा नाम है साद सैद हम शनिचार के दिन छुट्टी के लिए लोनी गए थे तो लोनी जाने के बाद के हम पीएमटी के सामने हमने ना एक दो लड़कियों को गलत कमेंट करे तो वीडियो में वीडियो में आ गए तो हमने वीडियो गाना Instagram पे शेयर करे थे तो इस वजह से हमारे ऊपर गुना दाखिल हुआ है आप लोग के मत करो करके ये वीडियो वगैरह और आपके ऊपर भी गुना दाखिल होगा सोशल मीडियावरील अक्षपहर पोस्टवर पोलिसांची करडी नजर असल्याचं अपर पोलिस अधीक्षक सोमनाथ वाकस्वरे यांनी सांगितलंय श्रीरामपूरचे अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाक्सवरे यांनी या निमित्तानं टवाळखोरांना इशारा दिला फेसबुक व्हॉट्सॲप इंस्टाग्राम या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर प्रसारित होणाऱ्या विविध पोस्टवरती पोलिसांची करडी नजर असणार आहे जर कुणी अशा प्रकारे गैरवर्तन करून आक्षेपार्ह पोस्ट प्रसारित करत असेल तर त्यांच्यावर पोलीस स्वतः फिर्यादी होऊन गुन्हा दाखल करत आहेत महिला आणि मुलींशी संबंधित गैरप्रकार करणाऱ्यांवर गंभीर कारवाई केली जाईल असंही त्यांनी स्पष्ट केलंय शाळा आणि महाविद्यालयीन शिक्षण घेणाऱ्या मुलींना किंवा महिलांना असं कुणाकडून जर काही गैरप्रकार होत असतील किंवा गैरवर्तन होत असेल असं दिसून आलं तर त्यांनी तात्काळ जवळच्या पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा असंही आवाहन अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वात्सवरे यांनी केलं आहे जेणेकरून अशा गैरवर्तन करणाऱ्यांवर लवकरात लवकर आणि गंभीर कारवाई केली जाईल असंही त्यांनी सांगितलं आहे सुहास जाधवसह शरद पाचरणे सी न्यूज मराठी राहुरी परंपरा आणि दर्जा या दोहींचा मेळ राखत राजपालने जिंकलोय सर्वांचाच विश्वास म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपाल मध्ये अविरत सुरू आहे सूटिंग शर्टिंग साड्या जेंट्स लेडीज चिल्ड्रन्स वेअर चे भरपूर प्रकार हो लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्याने राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान राजपाल नवीन नगर रोड संगमनेर विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा